म्हणजे आज सकाळी राजधानी नवी दिल्लीमधल्या सर्वोच्च न्यायालयात मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर कोर्टातच बूट फेकण्याचा प्रयत्न चक्क एका वकिलाने केला. सध्या गंभीर कृत्य करणाऱ्या या वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरी हे प्रकरण मात्र अजूनही निवळलेलं नाहीये. भारताच्या सरन्यायाधीशांवर अशा पद्धतीनं हल्ला होत असेल तर नेमका हा देश कोणत्या दिशेनं चाललाय असा प्रश्न आता सबंध जनतेमधून विचारला जातोय. सध्या आंबेडकरी जनतेनं या गोष्टीचा निषेध व्यक्त केलाय, पण मग हे प्रकरण नेमकं काय, असं नेमकं काय झालं ज्यामुळे हा सगळा गोंधळ उडाला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर बघा मंडळी, सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई हे सध्या भारताचे 52वे सरन्यायाधीश असून त्यांच्या कार्यकाळात न्यायालयीन निर्णयांबरोबरच काही घटनांमुळे ते चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. महाराष्ट्रातल्या अमरावती इथं जन्मलेले गवई हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीनं प्रेरित घराण्यातून आलेले आहेत. त्यांचे वडील रा. स. गवई हे समाजकारणी व माजी राज्यपाल होते. गवई यांनी नागपूर इथं वकिली करून न्यायव्यवस्थेत प्रवेश केला आणि बॉम्बे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, नंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि अखेर 14 मे 2025 रोजी ते देशाचे सरन्यायाधीश झाले. दलित आणि बौद्ध समाजातून सर्वोच्च पदावर पोहोचलेले ते दुसरे न्यायमूर्ती ठरले. गवई हे संविधानिक मूल्य, कायद्याचं राज्य आणि सामाजिक न्याय या तत्वांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांनी राज्य सरकारकडून केल्या जाणाऱ्या बुलडोझर न्याय पद्धतीवर सुद्धा कठोर शब्दात टीका केली होती आणि न्यायप्रणाली ही कायद्याच्या राज्यावर चालते असं सांगितलं होतं. पण त्यांच्या कार्यकाळात काही वादही निर्माण झाले. खजुराहो मंदिरातील मूर्ती पुनर्स्थापनेच्या प्रकरणात झालेल्या सुनावणीत त्यांनी जा आणि तुमच्या देवतेला विचारा असं वक्तव्य केलं होतं, ज्यामुळे काही लोकांनी धार्मिक असंवेदनशीलतेचा आरोप केला. पण गवई यांनी त्यानंतर स्पष्ट केलं की त्यांचा उद्देश कोणाच्याही श्रद्धेला धक्का देण्याचा नव्हता आणि सर्व धर्मांचा सन्मान करणं हीच त्यांची भूमिका आहे. पण आज नेमकं असं काय घडलं ज्यामुळे वकीलच सरन्यायाधीशांवर धावून आले? तर बघा, आज सकाळी नेहमीप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू होतं. सुनावणीवेळी युक्तिवाद सुरू होता. त्यावेळी राकेश किशोर हा वकील पुढे आला आणि पायातला बूट काढून गवईंकडे फेकण्याचा प्रयत्न केला. पण वेळीच सुरक्षा रक्षकानं त्याला ताब्यात घेतलं आणि कोर्टाच्या बाहेर काढला. कोर्टाबाहेर जाताना तो सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देत होता. पण हा सगळा प्रकार सुरू होता त्यावेळी CJI Gavai शांत होते. ते म्हणाले की अशा घटनांमुळे आम्ही विचलित होणार नाही, तुम्ही तुमचा युक्तिवाद सुरूच ठेवा. मंडळी, खजुराहो इथल्या भगवान विष्णूच्या खराब झालेल्या मूर्तीशी संबंधित एका जुन्या प्रकरणात CJI यांनी केलेल्या कमेंटमुळे राकेश किशोर संतापले होते. खजुराहो येथील विटंबना झालेल्या भगवान विष्णूच्या मूर्तीचं पुनर्स्थापन करण्याच्या एका व्यक्तीच्या याचिकेवर मुख्य न्यायाधीश गवई यांनी गंभीर प्रतिक्रिया दिलेली होती. ते म्हणाले होते की जा आणि देवालाच काहीतरी करायला सांग. तू म्हणतोस की तू भगवान विष्णूचा कट्टर भक्त आहेस, तर जा आणि आता प्रार्थना कर.
हे एक पुरातत्व स्थळ आहे आणि ASIला परवानगी देण्याची गरज आहे, माफ करा. पण गवई यांच्या त्या वक्तव्यानंतर मात्र सोशल मीडियावर संताप व्यक्त करण्यात आला होता. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी त्यांचा विरोध केलेला होता. अनेकांनी त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी केलेली होती. वाद वाढवल्यानंतर मुख्य न्यायाधीश म्हणाले होते की त्यांच्या टिप्पणीला सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीनं प्रेझेंट करण्यात आलं. कोणीतरी मला सांगितलं की माझ्या कमेंटला सोशल मीडियावर एका खास पद्धतीनं प्रेझेंट केलं गेलं. मी सर्व धर्मांचा सन्मान करतो. मंडळी, घटनेच्या वेळी उपस्थित वकिलांच्या मते त्यांनी सांगितलं की त्या व्यक्तीनं सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशी घोषणा दिली. तर काही साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार त्यानं सरन्यायाधीशांकडे चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला, तर काहींच्या मते त्यानं कागदाचा गुंडाळा फेकला होता. विशेष म्हणजे तो व्यक्ती वकिलाच्या काळ्या कोटात परिधान करून आला होता. पण विशेष म्हणजे या अनपेक्षित घटनेनंतरही सरन्यायाधीश गवई यांनी पूर्ण शांतता आणि संयम राखला. त्यांनी कोणताही गोंधळ न करता पुढील वकिलाला आपली बाजू मांडण्यास सांगितली आणि उपस्थितांना उद्देशून ते म्हणाले, विचलित होऊ नका, आम्हीही झालो नाही. त्यांच्या या प्रतिक्रियेनं न्यायालयीन शिस्त, स्थैर्य आणि संतुलनाचं उत्कृष्ट उदाहरण घालून दिलं. सध्या या घटनेवर एका वकिलानं प्रतिक्रिया दिली आहे. वकील म्हणतात की आजची घटना खूप दुःखद आहे. जर एखाद्या वकिलानं कोर्टावर, विशेषतः कोर्टरूममध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो. पहा, तो आमच्या बारचा सदस्य आहे. आम्ही नुकतीच चौकशी केली आणि तो 2011 पासूनच सदस्य असल्याचं समजतंय, असं त्यांनी म्हटलंय. पण एकूणच अशा पद्धतीचा राडा झालेला सुप्रीम कोर्टात कधीच पाहण्यात आला नव्हता. पण या निमित्ताने सरन्यायाधीशांवर हल्ला झालेला पाहायला मिळाला. तुमच्या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.